Digambara Digambara Shripadvallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्राने आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. घरातून बाहेर पडल्यावर एकदम मुक्कामाचे ठिकाण दिसत नाही. प्रथम एक रस्ता, मग दुसरा, मग तिसरा असे करता करता आपण मुक्कामाला पोचतो. त्याप्रमाणे पोथीतले सगळे कळले नाही तरी ते कळले एवढे तरी कृतीत आणावे. दृढ निश्चयाने एक एक मार्ग अक्रमित गेलो तर मुक्कामाला खास पोचू. आपल्याला झोप लागली की काय जाते आणि जागे झाले की काय येते हे नित्याचे असूनसुद्धा आपल्याला कळत नाही. जगणे म्हणजेच शरीरात चैतन्य असणे होय. चैतन्य हे केवळ सच्चिदानंदात्मक आहे. म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत स्वाभाविक आनंद असलाच पाहिजे. हा आनंद आपण भोगावा. कृतीमध्ये आनंद आहे, फलात किंवा फलाच्या आशेत तो नाही. शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फळाशा सोडण्याची इच्छा. भक्ती ही अशीच निरपेक्ष असावी. देवालये बांधली, देवाचे पूजन अर्चन केले म्हणजे भक्ती निरपेक्ष केली असे नव्हे. देवाचे करीत असताना, जप करत असताना त्यापासून काही हवे आहे असे न वाटले पाहिजे. परमात्माच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्म करत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायचीच नाहीत. खरा परमार्थी जो असतो तो सतत आत्मपरीक्षण करत असतो. त्याला दुसऱ्याचे अवगुण दिसतच नाहीत. त्याला आपल्यातच अवगुणांचे इतके दर्शन होते की त्या मानाने इतर सर्वजण त्याला परमेश्वर रूपच भासतात. आपल्याला आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुख दुःख उरत नाही. ज्याची खरी अशी निष्ठा आहे त्याचे तेज काही निराळेच असते. अशा माणसाला अचल समाधान लाभते. किंबहुना हेच साधुत्वाचे मुख्य लक्षण जाणावे. हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटापट असते.
जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबलीच्या झाडाशेजारी केलीचे झाड वाढले तर बाबलीच्या काट्याने त्याची संपूर्ण पाने फाडून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. या उलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्यांचा नाश झाला. आपण ज्यासोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहणीचा, वागणीचा अंमल हा आपल्यावर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात. संत हा जसे बोलतो तसे वागतो, तर आपण बोलतो आणि वागतो मात्र त्याच्या उलट. आपल्या स्वार्थाच्या आड कोणी आले की आपण वाईट बोलतो. आपण नुसती नीतीची तत्वे जेव्हा सांगतो तेव्हा अगदी चांगले बोलतो, पण वागताना मात्र उलट वागतो. यासाठी आपण अशी कृती करू की आपल्याला नंतर तसे बोलता येईल. भगवंताचा आनंद हा फार बलवंतर आहे. असा आनंदमय भगवंत आपल्या आतमध्ये असून आपण दुःख भोगतो, याला कारण भगवंताला प्रगट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकाठी करत असतो. साधारणपणे ज्या विषयाची आपल्याला आवड असते तसलीच संगत आपण बघतो. मीच वाईट म्हणून मी वाईट लोकांची संगत धरतो. विषयात दोष नाही म्हणजे नुसते विषय बाधक होत नाही. विषयी लोकांची संगत मात्र फार बाधक असते. संगतीने आपल्यावर बरा वाईट परिणाम होतो. ज्याची संगत केली असताना भगवत प्रेम प्रगट होते तो संत जाणावा. अशांची संगती केव्हा होईल ही तलमल असावी. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे. कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही. आपला सर्व ठाई भगवत भाव वाढू लागला म्हणजे संतांची प्रचिती येते. गृहस्थाश्रमात देव भेटणार नाही असे म्हणणे त्यांचे खरे मानू नये. देव भेटेल याची खात्री बाळगावी. आपला भार सर्वस्वी भगवंतावर टाकावा. संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावेत. ज्या स्थितीत भगवंताने ठेवले आहे त्या स्थितीत समाधान मानावे.
अर्पण बुद्धीने सर्व कर्म करावीत. ज्यात माझे मन मला खात नाही ते काम चांगले समजावे. वाईट लोक समाधानात दिसतात, पण खरे तर ते तसे नसतात. वाईट कृत्य करणाऱ्याला कधी ना कधी तरी पश्चाताप झाल्या वाचून राहत नाही. उणीव हेच प्रपंचाचे रूप असल्यामुळे तो पूर्ण झाला असे कधीच होणार नाही. समाधान हा मात्र पूर्णत्वाचा स्वभाव आहे. प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थात श्रद्धा म्हणतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.